दिशा तितक्या गडद नव्हत्या तरीही चांदण्या दिसल्या. दिशा तितक्या गडद नव्हत्या तरीही चांदण्या दिसल्या. पुढे वस्तुस्थिती होती, मनाला शक्यता दिसल्या. फुले वेचून देण्याची सवय नव्हती मला आधी. फुले वेचून देण्याची सवय नव्हती मला आधी. तुझ्या येण्यामुळे माझ्यातल्या ह्याही छटा दिसल्या. कुणी साधी दखलही घ्यायचे नाही कधी माझी. कुणी साधी दखलही घ्यायचे नाही कधी माझी. तुझे डोळे अजब होते, तुला माझ्या व्यथा दिसल्या. एक सुंदर शक्यता होती, तिला जागा दिली. एक सुंदर शक्यता होती, तिला जागा दिली. जाणीवांच्या भर दुपारी मी तुला कविता दिली. उलगडू शकणार नव्हतो मी व्यथांचे व्याकरण. मी स्वतःच्या वर्तमानाला नवी भाषा दिली. ऐन वैशाखात माथी ओठ टेकवलेस तू, त्याच ओठांनी अनाकलनीयशी तृष्णा दिली. प्रार्थना जितकी नितळ तितकेच होते फळ मधुर. प्रार्थना जितकी नितळ तितकेच होते फळ मधुर. मी नदीला पान दे म्हणलो, तिने गाथा दिली. कल्पनांमागे पळत रस्ता विसरणाऱ्या मुला, थांब, थोडे श्वास घेण्याची गरज आहे तुला. दरवळत होता तुझा होकार मौनाच्या क्षणी. दरवळत होता तुझा होकार मौनाच्या क्षणी. जाणवत होते मला, मी आवडत होतो तुला. आज तो माझ्याकडे बघतो, हसत म्हणतो पुढे, बोललो होतो तुला, मी बोललो होतो तुला. तुझ्यासाठी कठीण आहे पुन्हा पाऊल टाकणं, आणि मला मान्य आहे तुझी वाट बघणं. तुझ्यासाठी कठीण आहे पुन्हा पाऊल टाकणं, आणि मला मान्य आहे तुझी वाट बघणं. पाणी होऊ, गाणी होऊ, गात वाहत राहू, आहोत तसे राहू, चल पुढचं पुढे पाहू. ठेच लागली मान्य आहे, शहाणं व्हायचं असतं. ठेच लागली मान्य आहे, शहाणं व्हायचं असतं. पण म्हणून आपण चालणं सोडून द्यायचं नसतं. बोलणं सोपं आहे म्हणा, करणं अवघड असणार. कमावलेलं गमावल्याची धास्ती साधी नसणार. दिवस दिवस जगापासून लपवत आलीस टाचा, इथून पुढे हलक्या हाती काढल्या जातील काचा. वाद होतील आज, उद्या ओठी येतील श्रावण. बाकी सगळं नंतर, मुळात माणूस आहोत आपण.
आज आहेस त्याहून उद्या शहाणी होत जाशील, तेव्हा मला असं तुझ्या जवळ येऊ देशील? आज आहेस त्याहून उद्या शहाणी होत जाशील, तेव्हा मला असं तुझ्या जवळ येऊ देशील? खांद्यावर तुझ्या माझा जीव विसावेल आणि पुढे आपल्यात शांतता बोलेल. जिथं आहे जसं आहे देखणंच आहे नातं. जिथं आहे जसं आहे देखणंच आहे नातं. पाणी देत राहिलं की आपोआप फूल येतं. सोबत संयम हवा, मुळात इच्छा हवी आधी. सोबत संयम हवा, मुळात इच्छा हवी आधी. एकदा हे असलं की सगळी दुखणी साधी. चांगल्या गोष्टी वेळ घेतात असं म्हणतात लोक. चांगल्या गोष्टी वेळ घेतात असं म्हणतात लोक. त्या अर्थी what's going on is not a joke. लागतोय वेळ, लागू दे, कोण पळून जात आहे. लागतोय वेळ, लागू दे, कोण पळून जात आहे. आत्ता कुठे वेलीवर एक फूल येते, आत्ता कुठे वेलीवर एक फूल येते. चेहरे दिसतात लाखो भोवताली आजही, कालही नव्हता तुला पर्याय नाही आजही. रात्रभर ऐकायचो अल्बम तुझ्या नादात जो, त्यातली काहीच पण सलतात गाणी आजही. निवडता येतात ज्यांना मार्ग अवनत व्हायचे, निवडता येतात ज्यांना मार्ग अवनत व्हायचे, फक्त त्यांनी बाळगावे स्वप्न अक्षत व्हायचे. पोरगा माझ्यातला राखेत जादू शोधतो, पोरगा माझ्यातला राखेत जादू शोधतो, पाखरू पाहून ज्याचे मन नभागत व्हायचे. मी तुझ्या डोळ्यात शिरलो त्या क्षणी कळले मला, मी तुझ्या डोळ्यात शिरलो त्या क्षणी कळले मला, फायदेसुद्धा असू शकतात गलबत व्हायचे. असा कसा तुझ्याकडे बघून मोहरू नको, कमाल वाटते तुझी किमान दरवळू नको. अजूनही खळाळते तुझ्यातली निळी नदी, अजूनही खळाळते तुझ्यातली निळी नदी, उगाच पैलतीर आठवून हळहळू नको. हसून बघ तुझ्या जमीन दोस्त जीवनाकडे, हसून बघ तुझ्या जमीन दोस्त जीवनाकडे, कधीतरी फुलेल फूल, धीर धर, हरू नको. पुन्हा पुन्हा कशा कशात गुंतवायचे तुला, जरा तरी विचार कर मना, असे करू नको. तुझा प्रवास वेगळा, तिचा प्रवास वेगळा, तुझा प्रवास वेगळा, तिचा प्रवास वेगळा, तिला तुझ्या कथेतले वळण बिळण म्हणू नको.